प्रेग्नन्सीमध्ये 7व्या महिन्यात जर हिमोग्लोबिन कमी असेल तर काही धोका आहे का? Hello, hi, welcome in आरोग्यसखी. तर 7व्या महिन्यात जर आईचं हिमोग्लोबिन म्हणजे Hb जर कमी असेल तर हे फक्त आईसाठीच नाही तर बाळासाठीही धोकादायक ठरू शकतं. Hb म्हणजे रक्तातला ऑक्सिजन वाहून नेणारा घटक. मग Hb जर कमी असेल तर बाळापर्यंत ऑक्सिजन पोहोचणार नाही. मग आईला काही त्रास जाणवतात, जसं की खूप थकवा, कमजोरी, चक्कर येणं, श्वास लागणं, डोकेदुखी, छातीत धडधड वगैरे वगैरे. तसंच बाळासाठी पण काही धोके आहेत, जसं की बाळाचं वजन कमी राहणं, बाळाची वाढ मंदावणं किंवा वेळेआधी प्रसूतीचा धोका निर्माण होणं आणि डिलिव्हरी वेळी जास्त रक्तस्राव होणं, अशा काही गोष्टी जाणवू शकतात. म्हणूनच 7व्या महिन्यात किमान हिमोग्लोबिन 11 असणं खूप महत्त्वाचं आहे. आता हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी कोणत्या गोष्टी करू शकतो? तर सगळ्यात प्रथम म्हणजे डॉक्टरांनी दिलेल्या आयर्नच्या गोळ्या नियमित घ्याव्यात. त्यानंतर काही गोष्टी तुमच्या आहारामध्ये तुम्ही ॲड करू शकता, जसं की पालक, मेथी, डाळिंब, खजूर या सगळ्या गोष्टी नियमितपणे तुमच्या आहारामध्ये ॲड करा. त्यानंतर आयर्न घेताना चहा आणि कॉफी घेणं टाळावं. आयर्न घेताना मोस्टली व्हिटॅमिन सी असलेले पदार्थ घ्यावे, जसं की संत्र्याचा ज्यूस किंवा फ्रूट्समध्ये संत्री किंवा मग तुम्ही लिंबू पाणी वगैरे अशा गोष्टी ॲड करू शकता तुमच्या आहारामध्ये. तर लक्षात ठेवा, Hb वेळेवर वाढवलं तर आईही सुरक्षित राहते आणि बाळही सुरक्षित राहते. आणि हो, 7व्या महिन्यात Hb कमी असेल तर दुर्लक्ष करू नका. वेळेवर काळजी घेतली तर धोका टाळता येतो. चला भेटून नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.